नमस्कार, D चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. वार्ड क्रमांक एकोणावीस, गट नंबर एकतीस, जामचा मळा ह्या परिसरामध्ये वाल कंपाऊंडच्या काम कार्यक्रमाचे शुभारंभ सलीम सेठ व आमदार फारुख शाह यांच्या हस्ते करण्यात आले. वार्ड क्रमांक एकोणावीसमधील या ठिकाणी नासिर पठाण असतील व एम आय एमचे पदाधिकारी असतील यांच्या माध्यमातून या ठिकाणी शुभारंभ करण्यात आला. यावेळी विविध मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. आमदार फारुख शाह यांच्या माध्यमातून आज वाल कंपाऊंड यांचा कार्यक्रम मोठ्या थाटात झाला. यावेळी संपूर्ण परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी प्रतिक्रिया देताना सामाजिक कार्यकर्ते म्हणाले की आमदार फारुख शाह यांच्या संदर्भात
आहे आमच्यासाठी की आमची जी गरीब वस्ती आहे तिथले कामच आजपर्यंत सत्तर वर्षात काय झालेले नाही होते. आम्ही घरं तर बांधले, लेकिन घरांचं जे वाहतं पाणी, रोड हे नाही होतं. तर आज आम्हाला आमदार साहेब जे दबंग आमदार भेटले, आज सत्तर वर्षाच्या पहिल्या एक आमदार भेटला जो आम्हाला रोड पन्नास लाखाचं हे काम केलेलं आहे. आमचं पन्नास लाखाचं काम हे मंजूर झालेलं आहे. आमच्यासोबत सलीम सेठ आहे आमदार साहेब, यांच्या हस्ते या रोडाचं उद्घाटन झालं आहे, कंपाऊंडचं उद्घाटन झालं आहे. आणि गरीब देव देवाला आम्ही मागितला एक डोळा, देवाने दिले आम्हाला दोन डोळे. म्हणजे आमच्या जी जी समस्या होती ती आमदार साहेबामुळे आज सर्वात एक नंबरवर आमचं काम होत आहे. आणि ह्याच्या पुढे बी आमदार साहेबच आम्हाला धुळ्यात आमदार म्हणून निवडून यायला पाहिजे, कारण की आमची जी बेरोजगारी आमच्या मुलांची ती दूर व्हायला पाहिजे. कारण की इथं कारखानदारी उभी करण्यासाठी एकच आमदार आहे, तो आहे खमक्या. बस की काम आणि दाम हे सर्व आणणार फक्त आमदार साहेब फारुख शाह साहेब आहे. बस दोन शब्द सांगू माझे. रस्त्याचे जे उद्घाटन आहे ते प्रभाग नंबर एकोणावीस इकरा कॉलनी जामचा मळा गट नंबर एकतीस आणि बत्तीसचं वॉल कंपाऊंड आणि गटार आणि रस्ते मंजूर झालेले, त्याच्या कामाचं उद्घाटन हे सलीम सेठ आहे त्यांच्या हस्ते झालेलं आहे.
गेल्या सत्तर वर्षापासून आमच्या विभागात कामं होत नव्हते. आमदार फारुख शाह व सलीम सेठ यांच्या माध्यमातून हे कामं संपन्न झाले. कॅमेरामॅन बाप्पू आयरेसह जॉनी पवार, डी चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.